पालकमंत्र्याचा जिल्हा परिषदेच्या विकास कामात हस्तक्षेप, टक्केवारीने निधी वाटप, पालकमंत्र्यामुळे मारामाऱ्या होतील, शरद पवार गटाचे सुरेश खंडागळे. जालना जिल्हा परिषदेत पालकमंत्री अतुल सावे यांनी हस्तक्षेप सुरू केला असून जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण भागात विकास कामासाठी दिला जाणारा निधी हा टक्केवारी घेऊनच दिला जात असल्याचा गंभीर आरोप शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश खंडागळे यांनी केला आहे. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रांगणात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पालकमंत्री अतुल सावे यांच्यामुळे येणाऱ्या काही दिवसात मारामाऱ्या होतील असा अंदाज देखील वर्तविलाय. पालकमंत्री हे टक्केवारी जास्त देणाऱ्यांनाच निधी आणि कामं देतात. गरज आहे किंवा नाही, काम झालंय किंवा नाही, प्रस्ताव आहे किंवा नाही हे पाहिलं जात नाही. त्यामुळे आम्ही आंदोलन करणार असून कमिशनरकडे जाणार असल्याचं सुरेश खंडागळे यांनी म्हटलंय.
मी सुरेश खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग, शरदचंद्रजी पवार पक्षाचा सामाजिक न्याय विभागात जिल्हाध्यक्ष आहे. जालना जिल्हा परिषद अंतर्गत जे समाज कल्याण विभाग आहे, या विभागामार्फत अनुसूचित जाती जमातीच्या आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीच्या विकासाची योजना चालवल्या जाते. परंतु इथे गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषदला समिती नसल्यामुळं इथलं नियोजन हे प्रशासकाने म्हणजे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करणे अपेक्षित आहे. परंतु असं न होता ह्या योजनेचं नियोजन करण्यामध्ये संपूर्णपणे जालना जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय श्री सावेसाहेब यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे आणि या हस्तक्षेपामुळं हे संपूर्ण विकास निधी हा टक्केवारी देऊन घेतला जात आहे. मग आपण जर त्याला 12% 15% पैसे जर दिले तर त्या वस्तीच्या विकासासाठी ते पैसे देतात. मग या टक्केवारीच्या राजकारणामुळं समाज कल्याणला प्रस्ताव आहे की नाही ते बघितले जात नाहीत, त्या वस्तीमध्ये काम झालंय का नाही झालं ते बघितलं जात नाही, कोणत्या वस्त्या वंचित आहे हे रेकॉर्ड जिल्हा परिषदला नाही आणि इतका प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सावळा गोंधळ सध्या या समाज कल्याण विभागामध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये चालू आहे आणि याचा सर्व परिणाम ह्या विकास कामाचा जो दर्जा आहे हा 100% पूर्ण घसरलेला आहे. दुसरा विषय म्हणजे सावळा गोंधळ एवढा आहे आणि निष्काळजीपणा एवढा आहे की 22-23च्या ज्या वैयक्तिक लाभाच्या जिल्हा परिषदमध्ये योजना चालवल्या जातात, म्हणजे अपंगाला घरकुल मिळालेलं असेल, शेतकऱ्याला पेट्रोल पंप मिळत असेल किंवा अजून ज्या काही त्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या योजना मंजूर झालेल्या आहे. मंजूर होऊन त्या लोकांनी लाभार्थ्यांनी खरेदी देखील केलेली आहे, परंतु त्यांच्या खात्यात आजपर्यंत पैसा गेलेला नाही. एक वर्ष लोटले पूर्ण आणि या वर्षाचं सुद्धा नियोजन या लोकांनी वैयक्तिक लाभाच्या योजना फायनल केलेल्या नाही. म्हणजे मागासवर्गीयासंबंधी किंवा मागासवर्गीयाच्या योजनासंबंधी हे प्रशासन पूर्णपणे गलथान आहे आणि यामध्ये पालकमंत्र्याचा खूप मोठा रोल याच्यामध्ये आहे. आणि पालकमंत्रीच, मी तर म्हणतो की आमचा असा पुढचा जो कार्यक्रम असा आहे की या विकासाला बाधा आणण्यासाठी मागासवर्गीयच्या योजना अशा पद्धतीनं टक्केवारी घेऊन जर राबवत असेल तर या पालकमंत्र्यावर आम्ही ॲट्रॉसिटी करण्याच्या विचारात आहे. याच्यावर की हा विकासाला बाधील आहे आणि हा माणसाने पालकमंत्र्यांनी जो काही नियोजन करायला लागलेलं आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चुकीचं नियोजन आहे. ज्या लोकांनी 12% पैसे दिलेत, दुसरा 13-14 वयाला जर गेला तर त्याच्या वस्तीचं ते मंजुरी करून देतात ते. आणि यावेळेस मी तर असं म्हणेल, तर अशाच पद्धतीने जर चाललं तर येत्या 15 दिवसात तिथं मारामाऱ्या होतील या पालकमंत्र्यामुळं. तेव्हा हे सर्व नियोजन आम्ही कमिशनरकडे देखील जाणार आहे. आम्ही एक इथं धरणे आंदोलन होणार आहे आणि या सर्वचा प्रकार अपेक्षा अशी आहे शासनाकडून आणि प्रशासनाकडून की ग्रामपंचायतकडून प्रस्ताव मागविण्यात यावा, ते प्रस्तावानुसार आणि त्या वंचितच्या त्याच्यानुसार ते व्हावं आणि या सगळ्या प्रमा पंचायत समितीला गेल्या पाहिजे आणि पंचायत समितीमधून सरपंच यांच्या ताब्यामध्ये गेल्या पाहिजे, सरपंच ग्रामसेवक यांना दिल्या पाहिजे. परंतु हे असं होत नाही. मागच्या वर्षीच्या प्रमा आजही पालकमंत्र्याचं घर जर शोधलं तर त्या घरामध्ये तुम्हाला सापडल्या जातील. आज त्या ग्रामपंचायती अडचण आहे, सरपंच अडचणीत आहे, आज त्यांना नवीन वस्ती घेण्यामध्ये त्यांना चान्स नाही. ते म्हणते तिथं जर ऑफिसमध्ये गेलं तर ते म्हणतात मागच्या वर्षी तुमचं योजनेत नाव आहे. अरे योजनेत नाव आहे, पण तुम्हाला मी अशा बऱ्याच अशा ग्रामपंचायती सांगतो की त्या प्रमा आज बी पालकमंत्री महोदय यांच्या घरी आहे आणि त्यांच्या इथं जे दोन दलाल काम करतात तो एक दांडगे आहे आणि एक तो नाईक आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीला आळा बसण्यासाठी प्रशासनानं जर योग्य नोंद घेतली नाही तर आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागणार आहे आणि लवकरच आम्ही या विषयावर आंदोलन करणार आहोत.